साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेलं करवीर निवासिनी आई ambabai mandir हे प्रत्येक कोल्हापूरवासियाचं श्रद्धास्थान आहे. अप्रतिम शिल्प सौंदर्य असलेल्या या मंदिरात देवीचं दर्शन घेण्यासाठी जगभरातून लाखो भाविक येत असतात. मात्र सध्या याच मंदिराची एक हुबेहूब छोटी प्रतिकृती सोशल मीडियावरती व्हायरल होते. कोल्हापूरच्या गडहिंग्लज तालुक्यातील एका रिक्षा चालकानं आपल्या रिक्षाच्या पाठीमागील बाजूस ही ambabai मंदिराची प्रतिकृती बनवून बसवली आहे. ज्यांना मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घेणं शक्य नाही त्यांच्यासाठी उपाय कोल्हापूरच्या एका रिक्षा चालकानं काढलाय. करवीर निवासिनी ambabai देवीचं छोट्या आकाराचं मंदिरच आपल्या रिक्षाच्या मागे काचेत त्यानं बसवून घेतलंय. विविध रिक्षा सौंदर्य स्पर्धांमध्ये सहभागी होताना कोल्हापूरची अनेक वैशिष्ट्य त्याने आपल्या रिक्षामध्ये दाखवली आहे. गडहिंग्लज तालुक्यातील तानाजी देवार्डे असं या रिक्षा चालकाचं नाव आहे. यासाठीच देवार्डे यांनी ambabai देवीचं मंदिर खास बनवून घेतलं होतं. गडहिंग्लज येथीलच मायक्रो आर्टिस्ट रवी शिंदे यांनी अगदी सेम टू सेम दिसणारी ही ambabai मंदिराची प्रतिकृती बनवली आहे. ही प्रतिकृती इतकी हुबेहूब आहे की आपण प्रत्यक्षात मंदिर पाहिल्याचा भास होतो. तर मंदिरातील देवीची मूर्ती देखील त्यांनी अगदी हुबेहूब साकारली. खरं तर कोल्हापूरच्या गडहिंग्लज तालुक्यातील रवी शिंदे या कलाकाराचा आर्ट क्राफ्ट अँड डिझाईन असा स्टुडिओ आहे. यामध्ये तो वेगवेगळ्या प्रतिकृती बनवत असतो. याआधीही रवी यांनी अयोध्येतील राम मंदिर उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं हुबेहूब खऱ्या राम मंदिराप्रमाणे दिसणारी प्रतिकृती बनवली होती. ती प्रतिकृती देखील सोशल मीडियावर सर्वत्र व्हायरल झाली होती. तर आता त्यांच्या या ambabai मंदिराच्या प्रतिकृतीला तितकीच पसंती मिळते.
सध्या इंस्टाग्रामवर व्हायरल होत चाललेली कोल्हापूरच्या करवीर निवासिनी आई ambabai मंदिराची प्रतिकृती ही गडहिंग्लजच्या Ravi Shinde art craft and design या स्टुडिओमध्ये बनवण्यात आलेली आहे. या प्रतिकृतीची उंची फक्त 6 इंच असून त्या प्रतिकृतीमधील बारीक सारीक कलाकुसर गोष्टी करण्यासाठी मला जवळपास 6 दिवसांचा कालावधी लागला आणि या प्रतिकृतीमध्ये जिवंतपणा आणण्यासाठी त्यातले प्रमाणबद्ध गोष्टीवर मी भर दिला. आम्ही बनवलेल्या प्रतिकृतीचे विशेष आकर्षण म्हणजे मंदिरात बसलेली आई अंबाबाईची प्रतिमा. तसेच या प्रतिकृतीतील बारकावे तुम्हाला आम्ही अपलोड केलेल्या इंस्टाग्रामवरील रीलमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. यासाठी व्हिजिट करा आर्टिस्ट रवी शिंदे. आणि मी लोकांना आवाहन करू इच्छितो की ज्या लोकांना अशी कलाकुसर हवी असेल तर त्यांनी आम्हाला इंस्टाग्राम पेजला संपर्क साधू शकतात. धन्यवाद.
दरम्यान खऱ्याखुऱ्या अंबाबाई देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणं ज्यांना सहज शक्य होत नाही असे लोक रिक्षाच्या पाठीमागे बसवण्यात आलेले हे मंदिर पाहून देवीचं दर्शन घेतल्याचं समाधान व्यक्त करतात. तर यावेळी कलाकृती बनवणाऱ्याचंही कौतुक सर्वत्र होत आहे. महासत्ता लाईव्हसाठी साई प्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.